नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. 4-5 दिवस झालं तुम्ही सर्वांनी खरंच खूप आतुरतेने व्हिडिओची वाट पाहिली असेल, पण व्हिडिओचं न येण्याचं कारण होतं की घरामध्ये थोडासा कार्यक्रम होता. येडेश्वरी आईसाहेबांचं थोडंसं कार्यक्रम बाकी राहिलेला होता करायचा, तर तोच आज आहे. आणि तुम्हा सर्वांना परत एकदा बघा येडेश्वरी आईसाहेबांचं दर्शन देते. शॉर्ट व्हिडिओ तर तसे मी 2-3 टाकलेलेच आहेत, पण येडेश्वरी आईसाहेबांचा कार्यक्रम राहिलेला होता करायचा, तर तो केलेला आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही चाललेलो आहे आपल्या येडेश्वरी आईसाहेबांच्या गडावरती. तर बघू शकता इकडे मस्त असं येडेश्वरी आईसाहेबांचा डोंगर जो आहे तो चालू झालेला आहे. खूप अशी घनदाट झाडी आहे आणि ती आता उन्हाळ्यामुळे अशी थोडीशी ही झालेली आहे, पण खरंच बघा पावसाळ्यामध्ये एवढं छान वाटतं, एवढी हिरवळ असते ना इथं, खूप छान आणि खूप मस्त वाटतं. अक्षरशः इथं आलं ना पावसाळ्यामध्ये की माघारी जायची इच्छा होत नाही, एवढं छान सुंदर असं हिरवगार घनदाट झाडी झालेली असते आणि मंदिर डोंगर इतकं छान दिसतं ना की बास. तर आता चालू झालेला आहे घाट आणि घाटामधून आम्ही चाललेलो आहे येडेश्वरी आईसाहेबांच्या दर्शनासाठी. तर तिथे कार्यक्रम आहे आणि म्हणजे बकऱ्याचा कार्यक्रम आहे. खरं तर देवीला नैवेद्य हा गोडव्याचाच असतो, देवीला नैवेद्य बकऱ्याचा नसतो, पण आता पूर्वीपासूनची परंपरा आलेली आहे बकरं कापायची, म्हणजे जुने लोक जसे करतात तसंच त्या पद्धतीनं. तर बकरं कापायचं म्हणजे ह्याला दैत्याला असतं बकरं, पुरणपोळीचा नैवेद्य आईसाहेबांनाच असतो. तर घरून मी पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक बनवून आणलेला होता. देवी दोघी बहिणी बहिणी भेटायलासुद्धा आणल्या होत्या भेटवायला. तर एका ताटामध्ये पूजेसाठी काढून घेतलेला आहे दोघी बहिणींना. त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य भरायला चालू झालेला आहे. आता तिथं वरती देवीवरती गेल्यानंतर आम्ही शेड घेतलं होतं भाड्याने आणि तिथं परड्या बिरड्या भरायचं सगळं नियोजन जे आहे ना ते वरती गडावरती करायचं होतं, पण ह्या शेडमध्ये आपण बसून स्वयंपाक वगैरे करणार होतो. पुरणपोळीचा नैवेद्य मी घरूनच बनवून आणलेला होता आणि घरूनच बनवून आणावा आपल्या घरात.
देवाचा नैवेद्य म्हटल्यानंतर घरूनच व्यवस्थित असा करून आणायचा असतो. सगळं पाणी वगैरे स्वच्छ असावं, असं सगळं जे आहे ते आपण घरी सगळं स्वच्छता असते, त्यामुळे नैवेद्य वगैरे घरूनच करून आणला होता. आणि आता हे मी मळवट कालवत आहे, हळद कालवत आहे. आणि मला काल एक कमेंटसुद्धा आली होती की ताई येडेश्वरीच्या गालाची हळद तुम्ही पायरीला का लावली? तर त्याचं शास्त्र मलासुद्धा माहीत नाही पायऱ्यांना हळद का लावतात. पण कसं आहे आता आपल्याला पहिल्यापासून ज्या लोकांनी सांगितलेलं आहे त्या लोकांच्या ह्याच्यानुसारच चालावं लागतं. आणि तिथले एक काकासुद्धा म्हटले की ती पायऱ्यांना 5 पायऱ्यांना तर हळद लावावी लागते आणि तिथंच दिली जाते हळद, आपल्या आपण विकत घेतो तिथूनच घेतो, मग ती लावण्यासाठीच देतात ना.
आणि येडेश्वरी आईसाहेबांना हळदीचा मान आहे, तिला हळद लावावी लागते. आपणसुद्धा तिथं हळद खेळतो, त्यानंतर 5 पायऱ्यांना तरी हळद लावावी लागते. आता तिथला पहिल्यापासूनचा नियम आहे, रूढी परंपरा पहिल्यापासूनच आलेल्या आहे, त्यामुळे मलासुद्धा काही माहिती नाही की हे का केलं जातं. पण जे पहिल्यापासून ज्या परंपरा आलेल्या आहेत त्याच परंपरेनुसार आपण हे देवदेव केलेलं आहे. तर नैवेद्य काय आईसाहेबांना नसतो आणि बकरंसुद्धा आईसाहेबांना नसतं. मी तुम्हाला पुन्हासुद्धा सांगेल डबल डबल की बकरं जे कापलेलं आहे ते दैत्याला असतं आणि नैवेद्यसुद्धा दैत्यालाच असतो. आईसाहेबांना पूर्ण पुरणपोळीचा नैवेद्य असतो. परड्यामध्ये सुद्धा बघा, आम्ही पहिल्यांदा पुरणपोळीच्या परड्या भरल्या आणि त्यानंतर मग अशा ह्याच्या तिखट ह्याच्या परड्या भरल्या. तर अशा पद्धतीनं असतं. तर आम्ही घरूनच पुरणपोळीचा पण नैवेद्य आणला होता, परड्यामधले पण नैवेद्य घरूनच बनवून आणले होते. त्यानंतर इथं बकऱ्याची पूजा करून बकरं कापलं आणि त्यानंतर इथं स्वयंपाक केला, भाकरी वगैरे ते जे आहे ते बाकीचं सगळं
इथंच केलं. आणि सगळे पाहुणे मंडळी जेवढे आले होते त्यांनी सगळ्यांनी जेवणसुद्धा इथंच केलं. तर अशी शेड असतात आणि ह्या शेडमध्ये सगळा स्वयंपाक वगैरे केला जातो. आणि अशा पद्धतीनं आता आम्ही चाललेलो आहोत मंदिराच्या दिशेने. तर मंदिरात जायच्या आधी आता माझ्या हातावरती परडी आहे, आईसाहेबांचं वारं माझ्याकडे ते येतं, त्यामुळे मळवट वगैरे भरायचा असतो. घरचा कार्यक्रम असल्यानंतर घरच्या जोडप्यांना किंवा घरातल्या सगळ्या मंडळींनी मळवट भरायचा असतो. आणि जे पहिले पूर्वीपासून जे आलेलं आहे त्याच पद्धतीने आम्ही हे सगळं देवदेव जे आहे ते केलेलं आहे. तर ही आहे ती माझी मावशी आहे, मळवट भरत आहे ती. आणि सगळे जे पाहुणे रावळे थोडे उशिरा आले, काय आमच्याबरोबरच आले होते गाडीमध्ये, काय काय जे आहे ते उशिरा आले होते. आणि अशा पद्धतीनं आम्ही मस्त असा कार्यक्रम केला. कार्यक्रम खूप छान झाला. येडेश्वरी आईसाहेबांनी उजवा कौलसुद्धा दिला आणि खूप छान वाटलं गडावरती गेल्यानंतर. तिथं गेल्यानंतर आईसाहेबांचं वारंसुद्धा आलं, जे काय आपले प्रश्न असतात ते तिथं सुटलेसुद्धा आणि आईसाहेबांनी उजवा कौल दिलासुद्धा. आईसाहेबांनी खूप आनंदात उजवा कौल दिला आणि गजरसुद्धा केला आईसाहेबांनी आनंदात कौल दिलेल्याचा. तर ह्या गोष्टी आता जे काही ज्यांना काही ह्या गोष्टीतलं नॉलेज नाही त्या लोकांना ही गोष्ट म्हणजे हीच वाटत असेल, पण ज्यांना खरंच आईसाहेबांचा वार आहे, ज्यांना काही ह्या गोष्टीचं ज्ञान आहे त्याच लोकांना ह्याचं महत्त्व माहिती आहे. त्यामुळे ह्याच्यावरती वेगळे आणि वाईट कुणीही कमेंट करू नका असं मी स्वतः सांगेन तुम्हाला. आणि कसं आहे बघा, ह्या गोष्टी आपण करतो, हे सगळं करतोय, ह्याचं जे म्हणजे जे कोणी वाईट कमेंट करेल ते त्यांचं त्यांनाच नुकसान होत असतं. मला काही याचं नुकसान मला काही होत नाही, कारण मला जर तुम्ही बोललात तर ते देवाला बोलल्याप्रमाणे असतं. त्यामुळे विचार करून कमेंट करा, अजिबात वाईट कमेंट करू नका. मी आत्तापर्यंतसुद्धा म्हणूनच असे व्हिडिओ जास्त करून मी चॅनलवरती टाकत नाही, पण आता हे कार्यक्रम देवदेवाचं जे आहे ते मी मुद्दामच टाकलेलं आहे. बरेच जण मला विचारतात सुद्धा की आईसाहेबांचं वारं येतं का तुम्हाला, तर हो येतं. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आईसाहेबांचं वारं जे आहे ते मला येतं आणि तुळजाभवानी आईसाहेब, येडेश्वरी आईसाहेब दोघींचं पण येतं, बहिणी बहिणींचं.
तर इथं चालू आहे सगळ्यांना मळवट भरायला आणि हे आहेत मिस्टर आणि तो माझा मुलगा समर्थ. तर आम्हाला सगळ्यांनाच मळवट भरला होता आणि सगळ्यांना मी तांदूळ लावत होते. तर अशा पद्धतीनं बघा हा कार्यक्रम खूप छान पार पडला आणि खूप आनंदसुद्धा झाला की आईसाहेबांनी उजवा कौल दिला आणि आईसाहेब खूप आनंदामध्ये आहेत असं त्यांनी सांगितलंसुद्धा. तर अशीच प्रार्थना केलेली आहे, आईसाहेब आयुष्यभर असेच माझ्या पाठीशी राहावा आणि असंच माझ्या संसारामध्ये भरपूर असं मला यश द्या, माझ्या लेकराबाळांना भरपूर यश द्या, नवऱ्याला भरपूर असं यश द्या, संसारामध्ये माझ्या सुख समाधान नांदू द्या, आरोग्य नांदू द्या, हीच प्रार्थना केली. आणि खरंच खूप छान मनापासून सांगते, इतका छान कार्यक्रम पार पडला आणि सगळा आनंदी आनंद झाला. आईसाहेबांनी खरंच आनंद केला. आणि हे सगळं झाल्यानंतर आता आपल्याला पायरीपाशी बकरं लावायला न्यायचं असतं, त्या अगोदर सगळ्यांना मळवट भरून घेतला आणि भोगी करण्यासाठी आता आम्ही निघालेलो आहोत.
लिंबू लावा, ते लिंबू पडलं पोरानं. ना खाऊ ठेवा साईडला. तांब्या घ्या बोलून ये. चप्पल घालू ना. चप्पल काढा घ्या. काय ती पोर आहे का? सगळी देते ती पोर नाही. ती दोघं जण घ्या फक्त देवा ताटून परडी. परडी परत असं देवा ताट घ्या फक्त.
आपण जिथं भाड्याने शेड घेतलेला असतं ना, त्या शेडपासून मंदिर थोडंसं लांबच होतं, त्यामुळे आम्ही चालत गेलो होतो. पायात न चप्पल घालता मी आणि माझे मिस्टर, आम्ही दोघांनीही पायामध्ये चप्पल घातली नव्हती, कारण मिस्टरांपाशी होते देव आणि माझ्यापाशी होती परडी. तर असंच आम्ही पायी पायी सगळे पाहुणे मंडळी जे सगळे आलेले होते ते सगळे भोगी करायला गेलो. तिथं गेल्यानंतर पायरीला माझ्यामध्ये वारा आला.
अजून बोकड का पाहिजे त्यावरच का?
खाली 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 ए खाली हात पोरणार होती.
करा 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 पूजा करा बोकड. असं कर ना उभं.
देवा तोंड कर मग पाणी
हा होतं पाणी. थांब
होतं डोके पाणी आता होतं डोके पाणी
होता सगळ्या
आता.
हा इथं पाणी हाताला पाणी पडून पाणी आणा थांब.
तर बघा वारं आल्यानंतर सगळं शांत वगैरे झालं, देवाचा उजवा कौल घेतला आणि त्यानंतर बाकीची मंडळी खाली गेली आणि आम्ही वरती आलो. 5 पायऱ्याला जी हळद कालवलेली होती, जी हळद तिथं विकत मिळते, ती विकत लावण्यासाठीच देतात, तर ती हळद घेतली आणि ती आम्ही सगळ्यांनी हळद खेळलो पण आईसाहेबांना ही केली आणि परत त्यानंतर 5 पायऱ्यांना हळद लावली आणि त्यानंतर आम्ही सगळ्या मंदिरामध्ये जाऊन कुळाचार केला. तिथं गेल्यानंतर आईसाहेबांची व्यवस्थित अशी हार, साडी, चोळी सगळं हे करून ओटी भरली. आईसाहेबांना पुरणपोळीचा आपण घरून नैवेद्य भरून आणला होता. 5 पोळ्यांचा नैवेद्य असतो. सगळं जे आहे ते आणलं होतं, ते व्यवस्थित रीतसर पुजाऱ्यांकडे दिलं. सगळ्या पुजाऱ्यांनी नैवेद्य वगैरे दाखवला आणि त्यानंतर परड्या वगैरे भरल्या, पिठामिठाच्या नैवेद्याच्या सगळ्या परड्या भरल्या आणि तास दोन तास असं देवदेव करायला गेलं, पण इतकं मनसोक्त दर्शनसुद्धा झालं आईसाहेबांचं. आणि मी जेव्हा जेव्हा जाते येढेक्ष्वरी आईसाहेबांना त्या त्यावेळेस माझं खूप छान दर्शन होतं, कारण ज्यावेळेस मी जाते त्यावेळेस अजिबात गर्दी नसते. मी आधीमध्ये जात असते, मी गर्दीमध्ये कधीच जात नाही आणि ज्यावेळेस मी जात असते ना त्यावेळेस माझं खूप मस्त दर्शन होतं. थोडंसं रांगेला थांबावं लागतं, पण खूप जास्त रांग नसते. आता आम्ही जवळपास सकाळी 6:30ला निघालो होतो. आमच्यापासून जवळच आहे येडेश्वरी आणि तिथून आम्हाला जास्त वेळ लागला नाही, एक तासभर लागला आम्हाला तिथं पोचायला. त्यानंतर आमचं हे सगळं करेपर्यंत आम्ही 8:30ला मंदिरापाशी आलो होतो. 8:30-9 वाजल्या होत्या आणि त्यामुळे आमचं देवदर्शनसुद्धा खूप गर्दी कमी होती, त्यामुळे इतकं छान झालं मनापासून आणि खूप छान दर्शन झालं आणि सगळा कार्यक्रम जो आहे तो व्यवस्थित शांततेत पार पडला. आणि असंच सगळं जे आहे ना ते आईसाहेबांनी असं शांततेत सगळं व्यवस्थित इथून पुढे सुद्धा सगळं कार्यभाग करून घ्यावा.